बीड जिल्ह्याच्या अंबाजोगाई या ठिकाणी माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेस दुग्ध अभिषेक केलेला आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत की त्यांनी दुग्ध अभिषेक का केलेला आहे. काय सांगताय आपण आज माजी मंत्री तथा आमदार धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेचा दुग्ध अभिषेक केलेला आहे?
हो, मागील मागील काही दोन चार दिवसाची जर परिस्थिती बघितली तर महाराष्ट्रामध्ये वातावरण दूषित करण्याचं ठरवल्याप्रमाणे काही लोकांकडून माननीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्यावरती काही आरोप लावण्यात आले. ज्यांनी हे कट कारस्थान रचलं वगैरे ह्याची स्टोरी महाराष्ट्रासमोर सनसनाटी निर्माण करण्यासाठी तयार करण्यात आली. त्यातील आरोपी जर पाहिले तर तो अमोल खुने जो की जरांगे पाटलांचा समर्थक होता, तो गरुड जो की जरांगे पाटलांसोबतच होता. आणि जर अशी घटना घडली तर या घटनेच्या अनुषंगानं पोलीस खात्याला, त्या पोलीस अधीक्षकांना त्याची तक्रार द्यावी लागती. जे काही पुरावे त्या अनुषंगाने भेटलेत ते पुरावे पोलीस अधीक्षकांना द्यावे लागतील. पोलीस अधीक्षक त्याचा तपास करतील, पोलीस यंत्रणा त्याचा तपास करील. परंतु इथं जर पाहिलं तर कुठल्याही गोष्टीचं तथ्य नसताना मी मागच्या दोन दिवसामध्ये व्हिडिओ पाहिले, त्यातला एक व्हिडिओ असा आहे की तो व्हिडिओ जर पाहिला तर त्या दोन आरोपींचे रेकॉर्डिंग म्हणून तुमच्याच कुठल्या तरी एका माध्यमातील चॅनलवर बघितलं तर त्यामध्ये कुठेही काही बोललं जात नाही. वारंवार फक्त धनंजय मुंडे साहेबांचं नाव घेणं, इतकी रक्कम पोहोचेल तितकी रक्कम पोहोचेल. जर पूर्ण मीडियानं जर पूर्ण बाईट पाहिल्या, त्यांच्याकडनं आलेले रेकॉर्डिंग व्हिडिओ जर पाहिले तर त्या व्हिडिओमध्ये कुठेही धनंजय मुंडे साहेब दिसत नाहीत, ते बोलताना कुठेही आढळून येत नाही. परंतु जाणीवपूर्वक फक्त धनंजय मुंडे साहेब हे मागील काही दिवसापूर्वी बीड येथे झालेल्या ओबीसीच्या मेळाव्यामध्ये त्यांच्या आयुष्यातील राजकीय जीवनातील पहिल्या वेळेला ओबीसीच्या मंचावर आले आणि तो मंचावर आल्याचा राग आणि आता एक नवीन ओबीसीचा नेता या महाराष्ट्रामध्ये काम करण्यास सुरुवात करतोय हे बघून काही लोकांच्या मनामध्ये त्यांच्या पोटामध्ये पोटसूळ उठलं आणि तिथून पुढे आता धनंजय मुंडे साहेबांची बदनामी करायची, त्यासाठी काय करावं लागेल तर त्यासाठी असं षडयंत्र रचलंय असं आम्हाला म्हणायचं आहे. आणि हे ज्यांनी कोणी केलं आहे त्याचा योग्य तपास होणार आहे, पोलीस यंत्रणा ती तपास करते, जे काही सत्य आहे ती महाराष्ट्राच्या समोर येणार आहे. परंतु आमची एवढीच विनंती आहे मनोज जरांगे पाटलांना आणि त्यांच्या समर्थकांना, ह्या महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रातील जनता सुख्या स सुखसमाधानाने महाराष्ट्रात नांदत आहे. इथले सर्व मराठा बांधव, ओबीसी बांधव आपसात एकत्रितपणे चांगले प्रकारे राहत आहेत. तुम्ही जाणीवपूर्वक दोन जातीमध्ये दरी निर्माण करणे, दोन समुदायामध्ये दरी निर्माण करणे, काहीतरी खोटे ऑडिओ व्हिडिओ क्लिप व्हायरल करणे, त्यातून समाज समाजामध्ये दरी निर्माण करण्याचं जे काम काही ठराविक लोकांकडून होत आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि धनंजय मुंडे साहेबांची जी बदनामी केली जाते हे अत्यंत चुकीचं आहे होता, त्या बदनामीचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि आमचं एवढंच पांडुरंगाला साकडं आहे की मनोज जरांगे दादांना पांडुरंगांना सद्बुद्धी द्यावी आणि हे जी विकृती महाराष्ट्रात जे सुरू झाली ही विकृती कुठेतरी थांबावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
आज आणखी काही युवक या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगताय तुम्ही आता ह्या अंबाजोगाई या ठिकाणी भगवान बाबा चौकामध्ये धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेचा दुग्ध अभिषेक केलेला आहे?
धनंजय मुंडे साहेबावर बिनबुडाचे आरोप जे मनोज जरांगेंनी केलेले आहेत त्यामुळं आणि धनंजय मुंडे साहेबाची काही समाजकंटक आणि विटंबना केल्यामुळे आम्ही धनंजय मुंडे साहेबाचा दुधाभिषेक केला आहे. परंतु सांगायचं एवढंच आहे, कुठेतरी डॉक्टर संपदाताई मुंडे यांचं प्रकरण कुठेतरी बाहेर निघत आहे किंवा त्यांचे कोणी समर्थक त्यामध्ये किंवा ते ज्या पक्षाच्या काम करतात समजा त्या पक्षाचे कोणी पदाधिकारी बाहेर येत आहेत, त्यामुळे मीडिया ट्रायल जे संपदाताईचं जे चालू आहे त्याच्यावरून माइंड डायव्हर्ट करण्यासाठी हा बिनबुडाचा आरोप केलेला आहे धनंजय मुंडे साहेबावर. आणि एकंदरीत पाहता पाहायचं म्हणलं तर आरोपी जे अटक केलेत, आरोपींनी अटक केल्याच्या नंतर त्यांच्याकडून माहिती घेऊन एस पी साहेबांनी पत्रकार परिषद घ्यायला पाहिजे होती. एस पी साहेबाच्या अगोदर जरांगे पाटील जर धनंजय मुंडे साहेबांनी आरोपी जर डिक्लेअर करत असेल तर मग या महाराष्ट्रातील कायदा व्यवस्थेचा अर्थ काय? एस पी साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर करायला पाहिजे होतं की याच्यामध्ये कुणाचा हात आहे कुणाचा नाही. तर एस पी साहेबांची पत्रकार परिषद होण्याच्या अगोदर मनोज जरांगे सांगतात की याच्यामध्ये धनंजय मुंडेचा हात आहे आणि रेकॉर्डिंग दाखवतात, व्हिडिओ दाखवतात की धनंजय मुंडे साहेबांनी असं म्हणले, धनंजय मुंडे साहेब असं म्हणले. महाराष्ट्र लेवलचे धनंजय मुंडे साहेब नेते आहेत, त्या रेकॉर्डिंगमध्ये त्यांनी स्पष्ट असं आवाज येतो आहे की माझी गाडी तुम्ही घेऊन जा जरांगे पाटला. एखादा साधारण करून कष्ट करून खाणारा व्यक्ती एखादा गुन्हा करायला स्वतःची गाडी देऊ शकत नाही, ते तर महाराष्ट्र लेवलचे नेते आहेत. तर हे रेकॉर्डिंग कितपत सत्य आहे? आणि धनंजय मुंडे साहेबांनी जे नार्को टेस्ट मा ब्रेन मॅपिंगची जी मागणी केली आहे, शासनाकडे माझी आमची विनंती आहे सर्व समाजाची की साहेबांनी जी मागणी केली आहे ते मागणी पूर्ण करून याच्यामध्ये सत्य काय असत्य काय ते ओपन करायला पाहिजे. धनंजय मुंडे साहेबांवर जे आरोप लावले त्या आरोपाबद्दल आम्ही जाहीर निषेध करतो.
आणखी काही या ठिकाणी नागरिक आहेत, आपण त्यांच्याही भावना या ठिकाणी जाणून घेणार आहोत. काय सांगताय तुम्ही, आता दुग्ध अभिषेक केलेला आहे?
आमचे नेते माननीय धनंजय मुंडे साहेब जे की ओबीसी समाजामध्ये नवीन नेतृत्व तयार होत आहे, त्याच्यामुळं जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून भांडणं लावून जे मा सर्व समाज, मराठा समाज, ओबीसी समाज जो गुन्ह्यागोविंदानं एकत्र नांदत आहे त्यामध्ये फूट पाडून भांडणं लावून भांडणं लावण्याचा प्रकार चालू आहे. हा प्रकार कुठेतरी थांबावा. मनोज दादा जरांगे यांनी ह्या प्रकारात म्हणजे ह्या प ह्याच्यामध्ये हे न करता, जातीवाद न करता सर्व समाज समाज स सोबत घेऊन धनंजय मुंडे साहेबाची बदनामी ही थांबवावी. गेली एक वर्षाच्या वर झाला आजपास आजपर्यंत कंटिन्यू धनंजय मुंडे साहेब सोडून दुसरा विषयच नाही. मुंडे फॅमिली आणि धनंजय मुंडे साहेब ह्याच्याशिवाय दुसरा विषय नाही. मुंडे साहेबाला धनंजय मुंडे साहेबांची बदनामी थांबवावी ही विनंती करतो.
अ, या ठिकाणी अ, आणखी काही युवक आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अ, काय सांगताय तुम्ही आज त्या आंदोलनाच्यामध्ये अभिषेकामध्ये सहभागी?
आमचे दैवत माननीय नामदार श्री धनंजयजी मुंडे साहेब यांची जी वारंवार बदनामी मनोजदादा जरांगे करत आहे, कारण असं झालंय की त्यांचा टी आर पीचा जर फोकस कमी झालं तर त्यांना शेवटी परळी किंवा मुंडे घराण्याचंच नाव घ्यावं लागेल. त्याच वेळेस त्यांना टी आर पी भेटतो का? त्याच वेळेस त्यांना पब्लिक गोळा होते का? विनाकारण उठायचं, काही बिनबुडाचे आरोप करायचे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. वारंवार जे दोन समाज जे एकत्र बसत होते, आज एकूण एक बोलायला तयार नाहीत कुणी, हे पण त्यांना कुठंतरी भान यायला पाहिजे. आणि उठसूट मुंडे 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 सोडता दुसरा चॅप्टर नाही आहे का त्यांच्याकडे? माझी हीच विनंती की त्यांनी हे कुठंतरी थांबवावं.
अ, आणखी काही या ठिकाणी नागरिक आहेत, त्यांच्याही भावना घेणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही आता या दूध अभिषेकामध्ये सहभागी झालेले आहेत, काय भावना आहेत नेमकी?
गेले अनेक दिवस झाले म्हणण्यापेक्षा हा वंजारी समाजाचा इतिहासच आहे की पिढ्यानपिढ्या ह्या वंजारी समाजाला संघर्ष बघावा लागलेला आहे. राष्ट्रीय संत भगवान बाबा यांनासुद्धा काही जातीवाद्यांनी त्या काळेस नावं ठेवण्याचा प्रयत्न केला, म्हणूनच भगवानगडाची स्थापना झाली. संघर्ष हा आमच्या पाचवीला आहे, संघर्ष हा आमच्या जीवनात आहे. ह्या सगळ्या गोष्टींना कुठंतरी गोपीनाथ मुंडे साहेबांच्या माध्यमातून, लोकनेत्याच्या माध्यमातून वाट फुटली आणि हा समाज आज स्वतःच्या हिमतीवरती, कष्टावरती कुठेतरी शासकीय दरबारी असेल, राजकीय दरबारी असेल, स्वतःचं अस्तित्व निर्माण करत असताना कुठेतरी कुणाच्या सुपाऱ्या घेऊन, कुठेतरी कुणाला बदनाम करण्याचा प्रयत्न करून ह्या पद्धतीनं हे खूप मोठं षडयंत्र आहे. या षडयंत्रामध्ये तुम्ही महाराष्ट्रातील मी जनतेला हे सांगू इच्छितो की गेल्या काही दिवसापूर्वी आपली बहीण संपदा हिचा राजकीय बळी गेला. त्या राजकीय बळीची पाये जी आहेत ती खूप खोलावरती असल्याकारणाने त्याच्यामध्ये कुणाला तरी नुकसान होणार आहे, म्हणूनच हा जाणून बुजून केलेला एक कट आहे, हा कारस्थान हा कारस्थान आहे. या ठिकाणी बहुजन समाजाचे जे तरुण, जे बहुजन समाज ज्यांच्याकडे आदर्शानं बघताय असे नामदार धनंजय मुंडे, माननीय आमदार धनंजय मुंडे यांच्याकडे जो समाज आज आपुलकीने पाहतोय त्याला जर बदनाम केलं, त्याला जर कुठेतरी संपवलं तर बाकीचेही गप्प बसतील आणि त्यांचा डाव साध्य होईल. अशा प्रकारे ह्या मनोज जरांगेने जी काल वक्तव्य केलेलं आहे, जी प्रेस कॉन्फरन्स घेऊन चुकीचा मजकूर समाजामध्ये प्रसिद्ध करून लोकांची दिशाभूल करण्याचा आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, हा अत्यंत चुकीचा आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण भिला असाल, आपल्याला माईवर शिव्या दिल्या असताल, ह्या आमदारांविषयी तो काही बोलला असाल, पण हा संपूर्ण वंजारी समाजाचा बी जर का हा मनोज जरांगे बुडवाय निघाला असेल तर अशोक मुंडे त्याला चॅलेंज देतो, तू बी काय बुडवतो, तू इथे ये, तुला मी दाखवतो सगळी प्रोटेक्शन बाजूला घेऊन. हा वंजारी समाज कुणाच्या बापाला भिला नाही, भीत नाही आणि भिणारी नाही. धन्यवाद.
ओबीसी नेते धनंजय मुंडे यांना कुठेतरी संपुष्टात आणण्यासाठी हा कट कारस्थान असल्याचे म्हटलेलं आहे आणि मयत डॉक्टर संपदा मुंडे यांचं प्रकरण कुठेतरी डायव्हर्ट करण्यासाठी देखील हा कट कारस्थान देखील या ठिकाणी नागरिकांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. आता या प्रकरणाला मुख्यमंत्री आणि पोलीस प्रशासन कशा पद्धतीने घेतं आणि खरंच संपदाला न्याय मिळतो का, आता हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन संजीव रायसह सुकेश नाईकवाडे, महाराष्ट्र टाइम्स, बीड.